नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री चव्हाण, काव्यपरीस जयश्री official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिशिर ऋतूतील पानगळतीनंतर चाहूल लागते ती वसंत ऋतूची. वसंत ऋतू हा नाविन्याचा, चैतन्याचा, सृष्टीच्या शृंगाराचा आनंद सोहळाच जणू. माघ महिन्याच्या शुद्ध पंचमीला वसंत पंचमी साजरी केली जाते. वसंत ऋतूचा हा पहिला दिवस येतोच मुळी प्रसन्न सुगंधित शुभ संदेश घेऊन. वसंत पंचमीलाच सरस्वती देवी प्रकट झाली आणि म्हणून श्रीपंचमी असेही म्हटले जाते. आजच्या भागात वसंत पंचमीलाच माता सरस्वती देवीची पूजा का केली जाते याबद्दल माहिती जाणून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वंदे शारदा श्रीश्वरी या माझ्या कवितेतील भावसुगंधित काव्यरूपी पुष्पांनी आजच्या भागाची आपण सुरुवात करूया. वंदे शारदा श्रीश्वरी ज्ञानामृत कुंभधारिणी. वंदे शारदा श्रीश्वरी ज्ञानामृत कुंभधारिणी, विद्यारूपा विंध्यवासिनी, वैश्विक ज्ञानस्वरूपिणी. वंदे शारदा श्रीश्वरी, वंदे शारदा श्रीश्वरी. ब्रह्माची निर्मिती म्हणजे देवी सरस्वती. सरस्वती देवी ही ज्ञानाची अधिष्ठात्री देवी आहे. विद्या, बुद्धिचातुर्य, ज्ञान, कला, संगीत, वाचा, भाषण, स्मृती आणि शिक्षणाची देवी म्हणून शुभ्र वस्त्रधारिणी सरस्वती देवीची पूजा केली जाते. कला, शास्त्र, विज्ञान, संगीत, नृत्य अशा अनेक क्षेत्रात वसंत पंचमीचा दिवस सरस्वतीचा जयंती उत्सव साजरा केला जातो. या दिवशी तिचे मनोभावे पूजन केले जाते. वीणाधारिणी शुभ्र वस्त्र धारण केलेली सरस्वती देवी नितळ शुद्ध जलाशयातील शुभ्र कमळावर आसनस्थ झाली आहे. एका पौराणिक कथेनुसार वसंत पंचमीला सरस्वती पूजन करण्यामागे एक छान कथा सांगितली जाते. अशी मान्यता आहे की सृष्टीचा रचयिता ब्रह्माने जेव्हा जीवजंतू आणि मनुष्याची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले असता सगळीकडे अगदी शांतता होती. हे सर्व निर्जन असल्याचे जाणवले. हे बघून ब्रह्मा असंतुष्ट आणि उदास होते.
प्रभू विष्णूंच्या आज्ञेने ब्रह्मांनी आपल्या कमंडलातील पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक दिव्य अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुज असलेली एक सुंदर देवी प्रकट झाली. या देवीच्या हातात वीणा, पुस्तक, जपमाळ आणि एक हात वरमुद्रेत होता. ब्रह्माने या देवीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला. वीणेच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. सरस्वती देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली, म्हणून तिला सरस्वती देवी म्हटले गेले आणि वसंत पंचमीलाच तिचा जन्मोत्सव श्रीपंचमी म्हणून साजरा केला जाऊ लागला. देवी सरस्वतीच्या हातात ज्ञानरूपी अमृताचा कलश आहे. तिचे वाहन शुभ्र हंस आहे. ज्ञानाचे प्रतीक असणारा पिवळा रंग वसंत पंचमीचा शुभ रंग मानला जातो. या दिवशी देवी सरस्वतीला पिवळी पुष्पे अर्पण केली जातात. लोक पिवळी वस्त्रे परिधान करतात आणि मोठ्या भक्तिभावाने या दिवशी माता सरस्वती देवीची पूजा केली जाते. सरस्वती देवी ही शिक्षणाची प्रमुख देवी आहे. विद्या सर्व धनम प्रधानम असे म्हटले जाते. विद्येला सर्व धनामध्ये प्रमुख संपत्ती मानले गेले आहे. सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांनी सरस्वती देवीची पूजा केली आणि तेव्हापासून सर्व जगात माता सरस्वती देवीची पूजा सुरू झाली. असे म्हणतात की सरस्वती देवीची आराधना केल्याने तिच्या कृपेने अज्ञानीही पंडित होतो. कवी कुलगुरू कालिदासाने भगवती सरस्वती देवीची काली म्हणून उपासना केल्याने तिची कृपा होऊन त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि कालिदास म्हणून ते प्रसिद्ध झाले. भगवती सरस्वती देवी ही सत्वगुण संपन्न आहे. सरस्वती देवीलाच शारदा, वाक, वाणी, गिरा, भाषा, वाचा, श्रीश्वरी, वागीश्वरी, ब्राह्मी, सोमलता, वाग्देवी आणि वागदेवता अशा अनेक नावांनी संबोधले जाते. वेद आणि पुराणात सुद्धा सरस्वती मातेला वंदन करणाऱ्या ऋचा आढळतात. या कुंदेन तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्राव्रता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता, सामान पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. हे सुप्रसिद्ध असणारे सरस्वती स्तोत्र ऋषी अगस्त्य यांनी लिहिले आहे. आरूढा श्वेतहंसे भ्रमंती च गगने, दक्षिणे चाक्षसूत्र वामे हस्ते च दिव्यांबर कनकमय पुस्तक ज्ञानगम्या, सा वीणा वाद्यंती स्वरकरकर जपे शास्त्रविज्ञान शब्दे क्रीडंती दिव्यरूपा करकमलधरा भारती सुप्रसन्ना. हे स्तोत्र स्वतः ब्रह्मदेवानी लिहिले आहे.
श्वेतकमळावर विराजमान असलेल्या सरस्वती देवीला ब्रह्मा, विष्णू, महेश या देवताही वंदन करतात. मनुष्य, देवता, मुनिगण, योगी, नाग, गंधर्व आणि दानवसुद्धा मोठ्या भक्तिभावाने सरस्वती देवीची उपासना करतील असे वरदान स्वतः भगवान विष्णूंनी सरस्वती देवीला दिले आहे. म्हणून सरस्वतीच्या कृपाशीर्वादाने मिळालेले विद्याधन हे न चोरहर्य न च राजहर्य न भातृभाज्य न च भारकारी व्यये कृते वर्धन एवं नित्य विद्याधनम सर्वधन प्रधानम आहे. विद्या किंवा ज्ञान हे असे धन आहे की जे चोर चोरू शकत नाही, राजा हिसकावून घेऊ शकत नाही, भावामध्ये वाटले जात नाही आणि त्याचे ओझेही होत नाही. या उलट ते खर्च केल्याने, इतरांना शिकवल्याने अधिकच वाढत जाते. म्हणून विद्या हे सर्व धनामध्ये श्रेष्ठ धन आहे. म्हणून दुसऱ्याला दिल्याने वाढणारे विद्या सर्वधनम प्रधानम असे म्हटले जाते. सरस्वती मातेच्या कृपेने मनुष्य ज्ञानी, गुणवंत, वैज्ञानिक, महर्षी आणि ब्रह्मर्षी होतो. वागीश्वरी देवी ही सर्वत्र आहे. ती निर्लेप, निरंतर आणि निष्काम आहे. ऋषी वाल्मिकी, व्यास ऋषी, वसिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी, शौनक ऋषी असे अनेक ऋषी आणि महर्षी सरस्वती देवीच्या आध्यात्मिक अभ्यासाचे साधक आहेत. कवी नरेंद्र रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाच्या सरस्वती वंदनेत लिहितात, चिरकुमारी शारदा देवी कवीच्या समुदायाची मार्गदर्शिका आहे, शब्दांच्या सृष्टीची संचालिका आहे. गंगा गोदावरीप्रमाणे पुण्यपावन असणाऱ्या वाङ्मय नदीचे ती उगमस्थान आहे. ज्ञान आणि बुद्धीच्या अशा या दिव्य स्वरूपिणी विद्या, बुद्धी, ज्ञान, कला, शास्त्र, विज्ञान, संगीत, नृत्य अधिष्ठात्री सरस्वती मातेला नमस्तुभ्यम. शब्दब्रह्मी चतुर्हस्ते सर्वसिद्धये नमो नमः, सर्वसिद्धये नमो नमः. माघ महिन्याच्या या शुद्ध पंचमीपासून वसंत ऋतूचा प्रारंभ होतो. सर्व ऋतूंचा राजा असणारा ऋतुराज वसंत सृष्टीत नवचैतन्य घेऊन येतो. या वसंत ऋतूत वेगवेगळ्या रंगांच्या फुलांचा बहर येतो. सृष्टीच्या शृंगाराचा हा जणू आनंद सोहळाच असतो.
विलोभनीय असा हा ऋतू. निसर्गातील सौंदर्याचे, लावण्याचे सर्वोत्तम प्रकटीकरण म्हणजे हा ऋतुराज वसंत होय. आनंद, उत्साह, प्रेम, सौंदर्य आणि सुगंध घेऊन येतो. त्याचे स्वागत करण्यासाठी वसंत पंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.